लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
आजची मोठी राजकीय घडामोड. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधून शिवसेनेतून अर्ज दाखल करताना विटेच्या राजकारणातील एक दमदार आणि अनुभवी व्यक्तिमत्व पुढे आले आहे. दोन वेळा नगराध्यक्ष, चार वेळा नगरसेवक, विटा राजकारणातील भीष्माचार्य म्हणून ओळखले जाणारे श्री नंदकुमार काका बाबूराव पाटील यांनी आज आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. या अर्ज दाखल प्रक्रियेला खानापूर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्य आमदार सुहासभैया बाबर, समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शीतलवहिनी बाबर, विटा मर्चंट बँकेचे चेअरमन माननीय विनोदराव गुळवणी, ज्येष्ठ नेते माननीय सुरेश काका पाटील, माजी उपनगराध्यक्ष माननीय संजय काका तारळेकर, माननीय विनयअण्णा भंडारे, युवासेना जिल्हाप्रमुख माननीय मिलिंद कदम, तसेच माननीय संतोष तारळकर, माननीय सुभाष मेटकरी, माननीय विशाल बिसुरकर आणि माननीय अजिंक्य पाटील यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. अर्ज दाखल करताना परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं, तर नंदकुमार पाटील यांच्या अनुभवामुळे प्रभाग क्रमांक 6 मधील लढत अधिकच रंगतदार होणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
मी नंदकुमार पाटील, प्रभाग क्रमांक 6 ब मधील सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. 6 ब निश्चितपणानं सुहासभैयाच्या नेतृत्वाखाली आम्ही विजयी करून दाखवू, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. विटे शहरातले जे काय बेसिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, नेते आणि उमेदवार अतिशय चिकाटीनं या विटे शहराचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.